नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषिविश्व विज्ञान या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण दोन दिवसाखालीच याला भिजवलं होतं आणि त्यानंतर याला वाळल्यानंतर याला आज सकाळीच पेर झाली याच्यामध्ये मुगाची. अवस्ती सीड्स या कंपनीचं बी होतं, पाच किलोची बॅग. सकाळी आज सकाळीच पेरणं झालं. पेरणं झाल्यानंतर आता रासणी चालू आहे. हे बघा त्या तिथपर्यंत अर्धी रासणी झालेली आहे. आता एवढी इथून या झाडापासून इकडे बाकी आहे आणि एवढ्यामध्ये चार किलो मूग पडलेला आहे. चार किलो मूग एवढ्यामध्ये पडला आहे आणि बाकी जे क्षेत्र दिसते अजून त्यानंतर पुन्हा इथं पेरायचं आहे. तर मुगाचं जे बियाणे आहे ते श्रीवस्ती श्रीवस्ती नाही सॉरी अवस्ती सीड्स लिमिटेडचं आहे, P D M एकशे एकोणचाळीस म्हणून. ते जे आहे ते पंचावन्न ते पासष्ट दिवसामध्ये पूर्ण तयार होते शेंग. तर रासणी आता होईल आता थोड्या वेळामध्ये. तसंच आपण पुढचे पण व्हिडिओ टाकू याच्यामध्ये, वीस दिवसा झाल्यानंतर, फुलं लागल्यानंतर, शेंग लागल्यानंतर. तर शेतकरी मित्रांनो, असंच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटत राहू. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. पुढील व्हिडिओ मी टाकत राहील फुलं लागल्यानंतर, शेंग धरल्यानंतर. तोपर्यंत नमस्कार.